बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आज रोजी परभणी येथील दि. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या घटनेच्या निषेधार्थ भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीतर्फे संयुक्त निवेदन सादर. दि. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्टार परभणी शहरात भारतीय राज्य घटनेच्या प्रतिमा तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विडंबना करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा याबाबत भारतीय बौद्ध महासभा नाशिक पूर्व व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने अपर जिल्हाधिकारी मालेगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना गौरव पवार संघटक महाराष्ट्र राज्य सतीश गांगुर्डे, वाल्मिक कापडे, आनंद आढाव, संतोष शिंदे, सिद्धार्थ मगरे, ॲड. गौतम अहिरे, सुनील अहिरे, स्टार शशिकांत पवार, जयवंत निकम, शंकर खरे, आनंद जोगदंड, रविंद्र निकम, मनोज वाघ, अरविंद धिवरे, दीपक यशोद, दिपक उशिरे, विनोद जगताप, रमेश जगताप, सम्राट निकम आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहून निवेदन सादर करून स्वाक्षरी इत्यादींनी केलेली आहे. यांच्या सह्या आहेत.
शासन आणि कृमीचे शासन एकंदरीत असं दिसत आहे की स्वायत्त संस्थेवर त्यांचा कब्जा संविधानाच्या नुसार वागायला तयार नाही. आमची आपल्या ब्युरोक्रसीकडून खूप मोठी अपेक्षा आहे की आपल्यासारख्या लोकांनी इथं हस्तक्षेप केला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट आहे की संविधानाच्या कुणी विरोधात बोलतात, कुणी समर्थनमध्ये बोलतात आणि असे प्रकार घडतात. माते फिरू लोकांचे डोके भडकवली जातात, त्याला धर्माचा मुलावा दिला दिला जातो आणि मग तो सरळ काही पर्वा न करता त्याला असं वाटतं की एक एक समूह जो आहे त्याच्या विचाराचा तो त्याच्या पाठीशी आहे आणि तो डायरेक्ट चढतो त्या स्टॅच्यूवर जिथं संविधानाची प्रतिकृती ठेवली त्याची तोडफोड करतो. ही हिंमत येते कुठून? तर त्याला कारण शासकीय लोक आहेत आणि तुम्ही स्वायत्त आहात. न्यायालय व्यवस्था स्वायत्त आहे, मीडिया व्यवस्था स्वायत्त आहे, नंतर आयोग निवडणूक आयोग देखील स्वायत्त आहे. पण आपल्याला शास शासकीय लोकांशी म्हणजे शासनाशी ताळमेळ करून काम करता येणार नाही. प्रश्न संविधानाचा आहे. संविधानामुळे करोडो लोकांचं भले झालेलं आहे, करोडो जातीमध्ये खिचपत पडलेल्या लोकांचं भलं झालेलं आहे. ती वाचवण्याची जबाबदारी सर्वात जास्त आपली आणि त्याच्यानंतर आमची आहे. तुमच्याकडून अपेक्षा आहे साहेब की अशा गोष्टींवर पायबंद आला पाहिजे, पाबंद पडला पाहिजे. तर तुम्ही आमच्या ज्या अपेक्षा आहेत, ज्या आम्ही मांडलेल्या आहेत ते शासनापर्यंत पोहोचवा आणि त्यांच्याकडून उत्तराची अपेक्षा आम्हाला ते उत्तर देखील तुम्ही द्या की शासनाने काय पाऊल उचलले या गोष्टींवर, अशी आमची अपेक्षा आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा,
संविधान
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काल परवा परभणीमध्ये संविधानाच्या संदर्भाने जी अप्रिय घटना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आज ह्या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी माल अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना. आणि त्या निवेदना निवेदनामध्ये आम्ही आमच्या भावना मांडलेल्या आहेत. आमच्या भावना अशा आहेत की काही माते फिरू संविधानाच्या विरोधात दरवेळेस उठतात, संविधानाचा अपमान करतात, संविधानाला जे अपेक्षित आहे ते कार्य न करता संविधानावं ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडनं व्यक्त केलेली आहे. तसेच प्रशासनाकडून आमची ही देखील अपेक्षा आहे की मालेगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जुना पुतळा आहे, त्याला सुरक्षा द्यावी. त्याच्या बाजूला सम्राट अशोकाचा स्तंभ आहे, त्याला सुरक्षा द्यावी. संविधान स्तंभ आहे, त्याला सुरक्षा द्यावी. आणि नुकतंच जे नवीन बाबासाहेबांचं स्मारक एकात्मता चौकात बनलेलं आहे त्याला देखील मनुष्यबळ वाढून सुरक्षा देण्यात यावी. अशा प्रकारचं निवेदन आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांना भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय भारत.